नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भूषण सानप तुमचं किसान भाई नमस्कार आहे आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक अकरा मे दोन हजार चोवीस रोजीचा आजचा मी तुम्हाला चाळीसगाव बैल बाजाराचा व्हिडिओ दाखवतो. मित्रांनो, एकच नंबर क्वालिटीच्या जोड्या आलेल्या आहे मित्रांनो बाजारामध्ये. पूर्ण जोड्यांच्या किमती दाखवणार आहे मित्रांनो तुम्हाला. बघू शकता, एकच नंबर बाजार भरलेला आहे. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला पण सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन बाजाराचे व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोच होतील. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेठ नमस्कार.
नमस्कार.
शेठ, आजचा बाजार कसा आहे? अकरा जून अकरा मेचा.
बारा म्हणजे इलेक्शनमुळे मंदी आहे आजची.
इलेक्शनमुळे मंदी आहे आजची.
हा, त्या दिवशी चांगला
इलेक्शन चालू आहे त्यामुळे मंदी.
मंदी आहे, लोक त्याच्यात लागले.
हा
आधा दिवशी चांगला बाजार आहे,
हा का? आता पुढच्या हप्त्यात चांगला राहील का?
मग एकदम प्युअर माल आहे.
हा का?
माल बी घेणार बी भरपूर राहते.
घेणार बी भरपूर राहतील.
हं.
शेड, आता जोड्या किती आणल्या त्या आज तुम्ही?
सहा जोडे आहे, चौसष्टच्या भावाने मागू राहिले व्यापारी.
हा, चौसष्टच्या भावाने मागू राहिले का?
व्यापारी
सहा जोड्या आहे का? आता ती काडाची जोडी आपली का?
एक दोन
हिची काय ऑफर आहे?
सगळ्या चौसष्टच्या भावाने
बघू शकता, ही जोडी चौसष्ट हजार, ही पण चौसष्ट हजार रुपये. का का दाताला करतात का?
सगळे करतात.
सगळे करतात हे. बा, ही पण चौसष्ट हजार.
कोणते घ्या चौसष्टला,
कोणती पण घ्या, म्हणजे ऑफर चालू डायरेक्ट. कोणती पण घ्या चौसष्ट हजार रुपयाला. बघू शकता मित्रांनो, ही गावरान जोडी पण चौसष्ट हजार रुपये. बघू शकता मित्रांनो. हिचं काय सांगितलं शेठ?
चौसष्ट कोणती घ्या,
कोणती पण घ्या चौसष्ट हजार रुपये. काय हो शेठ, लावून दिले चौसष्टला? काय कारण?
चौसष्टच्या भावाने सगळे होलसेल.
होलसेल का? होल ही बहात्तरला दिली का?
एक दिली बहात्तरला,
ही बहात्तर हजार रुपयाला व्यवहार झालेला आहे सकाळी. बहात्तर दिली.
बहात्तरला एक सहा हजार एक.
करतात का सगळे?
चलो बोलो फटाफट, चलो आओ इधर आए दिल से मंगो.
काय टेन्शन?
ए दोनों हाथ में दो रस्से पकड़ो, दे उनके हाथ में, इधर दे, बस कर दो. चला बोला बरं फटाफट, आओ इधर.
दात चार चार.
दांत बता दो.
दोन चार चार
चार चार जाते.
हा काय कोण नाही
बोलो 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 बोलो
पै आलो आम्ही सकाळी गेलो चारला.
मैं तुझे समझा
निघ नाही आता अर्धा एक घंटा.
दाताला चार चार जाते मित्रांनो वासर बघू शकता.
उसके ऊपर क्या बोलने का बोलो तो सौदा होने का है. सलाह कर लो तुम लगे से, सलाह मशवरा कर लो. हाँ करो, जाओ उधर साइड में सलाह कर लो ना दो मिनट. तुम्हारी जा तक दिले मेरे कान में बोल दो ना. दादा एक दाला मागू राहिले, एक दाला मागताय.
एक लाख दहा हजारला मागताय मित्रांनो.
मी फायनल त्यांना आहे ना सव्वा लाख सांगितलेले, सव्वा लाख रुपये सांगितलेले.
सव्वा लाख रुपये सांगितले.
व्यवहार एकदम जवळ आहे.
जवळ आहे वायसारखा आहे.
पाहू आता काय होता, त्यांना म्हटलं सल्ला करा. इकडं इकडं ही जोडी आहे. हळूहळू पुढे जाऊ द्या, पुढे मागून येऊ द्या, हळूहळू जाऊ द्या पुढं. दोघं जण धरा. चला मंडळी, जाऊ द्या पुढे, जाऊ दे. दादा तुमचे बैल राहू द्या, काय असेल तुमची अपेक्षा असेल तर बोला, नाहीतर राहू द्या, तसं काही नाही. फायनल तुम्हाला सव्वा लाख सांगितलेले, तुम्हाला एक दहाला आणि एक अकराला येत नाही. काय असेल तर मला इकडे सांगून द्या, या इकडं.
सलमान भाई नमस्कार.
नमस्कार.
दादा जोड्या किती आज दावणीला?
जोड्या आपल्या सात जोड्या आहे.
सात जोड्या आहे का?
सात जोड्या.
माल कमी आहे का?
चौदा बैल. माल कमी ना.
असं आहे का?
हा, आता येऊस्तुडीचा माल आलेला होता, काही बाजारची खरेदी दोन तीन जोड्याची.
हो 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 हो
हा,
सात जोड्या आणलेल्या आहे आपण.
सात जोड्या आहे.
ते समोरची जोडी आहे का?
घरी दिले दोन तीन जोड्या आड्या दिवशी शेतकऱ्यांना.
हा असं आहे का?
हा, वळगीचे शेतकरी होते, त्यांना दिले.
हो हो.
हो,
आता ही समोरची जोडीची काय किंमत आहे?
यांचे सांगायचे वेळ पंच्याहत्तर हजार रुपये.
पंच्याहत्तर हजार सांगायला आहे.
हो, हा, एकाहत्तर हजारला सोडून देऊ आपण.
हा, एकाहत्तर हजार देऊन टाकू आपण.
हो, यांचे बी सांगायचे बहात्तर हजार रुपये.
यांचे बी सांगायचे बहात्तर हजार आहे.
एकदम गरीब आहे, शिंग धरा, पाय धरा, काही अडचण नाही, मारणार नाही, काही नाही.
हा हा
कोणाला हाकलू द्या, बाई माणसाला सोडू द्या, काही अडचण नाही.
हो हो एकदम गरीब आहे, कुठेही हाकला.
हा, हे बी एकाहत्तर हजारला आहे, पासष्ट हजारला सोडून देऊ आपण.
हा, पासष्ट हजार देऊन टाकू आपण, कमी करून टाकू आपण.
हा, दोन पाच हजार रुपये व्यवहाराने कमी करून आपण जे सांगितले. हा, हे जोडीचे चौऱ्याहत्तर हजार रुपये सांगायचे, चौऱ्याहत्तर हजारला, पासष्ट हजारला मागते हे जोडी.
या जोडीचे भाऊ चौऱ्याहत्तर हजार सांगायचे. हा हा बरोबर.
हो, आपण सत्तर हजार फायनल सांगितले, हजार दोन हजार वर व्यवहार कुठलेला आहे यांचा.
हो करून टाकू.
हा, करून टाकू हजार दोन हजार इकडे.
यांचे काय सांगितले?
यांची बी सत्तर हजार रुपये, सत्तर हजार, साठ हजार आले तर देऊन टाकू.
यांचे सत्तर हजार, साठ हजार आले देऊन टाकू.
हो, दाताला करदाता वरीवर नाही, पंचावन्नला नाही, साठच्या वर काहीतरी बघ.
दाताला होईल का पंचावन्न हजार जोडीचे? आत्ता चालू सीझन बघू काय किंमत होईल त्यांची.
आता सत्तावन्न अठ्ठावन्नला मागते, आड्या दिवशी बी सत्तावन्न अठ्ठावन्नला मागितले, आपण पासष्ट हजार सांगेले, साठ हजारला करून टाकू आपण.
हा हा
हे आता हा, आता बाजार वाढतील ना, आता अक्काजी आता रोहिण्या लागतील, कामाचे दिवस आले, आता दोन चार आठ दिवसात अजून बाजार वाढतील, माल कमी होत आहे.
बाजार वाढत चालले आता दिवसेंदिवस. हा आता कामाचे दिवस आले. हा हा बरोबर बरोबर.
हे सहा सात दाती आहे, गाळ्या वकराला चालू आहे, कंप्लेंट आहे.
सहा सात दाती गाड्या वखरा चालू आहे.
हा, कंप्लेंट आहे.
हा
यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये, पंच्याहत्तर हजारला सोडून देऊ आपण, पंच्याहत्तर हजारला देऊन टाकू, काही अडचण नाही.
हा पंच्याहत्तर हजार देऊन टाकू आपण. तर आम्हाला ओके मित्रांनो, बघू शकता.
हा, हे फोडून फोडून आहे, फोडून फोडून आहे, आपण लावली जोडी, फोडून फोडून आहे.
हे फोडून आहे का? हा हा
यांची बी सांगायची एक्क्याऐंशी हजार रुपये, हे सुद्धा बहात्तर हजारला देऊन टाकू आपण, बहात्तर हजारला देऊन टाकू.
हो, हे सुद्धा बहात्तर हजार रुपयाला जोडी देऊन टाकू.
या वारात तो युट्यूब तुमचे तो चॅनल फिरो आले तर हजार दोन तीन हजार कमी होऊ शकते.
हा हा बघू शकता, आल्यावर आपल्या चॅनलचं नाव घ्या, तुम्हाला हजार दोन हजार नाही अजून व्यवहार झाल्यावर कमी करून टाकू.
हो हो,
बघू शकता, पूर्ण दाताला पूर्ण आहे, पूर्ण कामाचा माल असतो आपल्याकडं.
दाताला पूर्ण करदाते. हा, कामाला पूर्ण कामाचा माल आहे, एक बी अनाड चोटणी आहे.
हा
कामाला आज घेऊन गेल्यानंतर आवताला हाकला, गाड्याला हाकला, कोणत्याही कामाला हाकला, तुमचं काम बंद पडणार नाही.
हा हा बरोबर आहे.
हो,
बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारच्या जोड्या सलमान भाऊकडे असतात दावणीला.
संपूर्ण त्यांची दावण असते या ठिकाणी. या ठिकाणी मंडप टाकलेला बघू शकता. या ठिकाणी आले तर भाऊला भेटा. अशा प्रकारच्या तुम्हाला क्वालिटी जोड्या मिळून जातील. कामाला चालू एकदम गॅरंटीमध्ये, पूर्ण बोली घेऊ, काही प्रॉब्लेम आला तर गो- जोडी परत घेऊ, बरोबर आहे का नाही?
पूर्ण कामाचे काम बैल आहे आपल्याजवळ, पूर्ण कामाचे आहे. आ- हो
पूर्ण बोली हा हा
बोली राहील ना आपली. वळखीचे जर राहिले तर आपण निम्मी पैशावर उधार देऊ शकते, काही अडचण नाही.
हा हा ओळख.
ओळख आणायची.
हा
हा, दहा वीस हजार वर आपण दोन चार दिवसांनी आकलून पैसे पाठवायचे आपल्याला.
हा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सलमान शेठ. हा हा शहात्तर वीस पंचावन्न बारा सोळा.
सलमान शेठ. हा मोबाईल. हा हा होऊ शकता या नंबरवर कॉल करा, अशा जोड्या खरेदी करा मित्रांनो. धन्यवाद. चेतन भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
हा भाऊ, वासर दिले का आज?
हा, वासरे दिले, दोन दोन दात वासरे होते, शर्यतीचे वासरे.
शर्यतीचे वासर आहे का?
हा हा हो, स्पेशल टांग्यासाठी झाला त्यांचा व्यवहार.
दोन दोन दात आहे का? टांग्याचे वासर आहे, स्पेशल टांग्यासाठी. व्यवहार. हा, चिखलीचे आहे का?
हे चिखलीचे यांना दिले. सांगा ना तुमच्या इकडे नाव घ्या.
हो, नाव सांगा आपलं.
आमचं नाव ऋषी वाकळे, हिवरा खुर्द,
ऋषी ऋषी वाकळे. कोण गावचे?
हिवरा खुर्द, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाण्याचे.
हा, ते बुलढाण्याहून आले.
बुलढाण्याहून आले का?
हो,
बाबाचं काय नाव?
गणपत वाकळे.
गणपत वाकळे.
वाकळे.
कसा झाला व्यवहार बुवा?
त्यांना पंच्याऐंशी हजार रुपये दिले.
पंच्याऐंशी हजार रुपयाला वासरं दिले का?
हो,
काय बोलीत दिले वासरं?
काहीच नाही, शर्यतीसाठी दिले वासर.
शर्यतीसाठी. भाऊ शर्यतीसाठी घेतले का?
हो हो हम्म
असं आहे का? काय भाव झाला व्यवहार?
पंच्याऐंशी हजार रुपयाला दिले.
पंच्याऐंशी हजार रुपयाला वासरं दिलेले दोघी.
हा, दोन दोन दात वासर होते, लय भारी वासर. गेर पुढं
लय भारी वासरं मित्रांनो, टांग्यासाठी दिले स्पेशल शर्यतीसाठी.
बाबा सोडायला लाव निघ.
वडा
अरे असं नाही, तिकडे इकडे गेला तू पुढे निघ ना.
पहा मित्रांनो, वासरं म्हणजे वासरं आहे, एकच नंबर क्वालिटीचे वासरं आहे. बघू शकता मित्रांनो. वा, वासरं एकच नंबर दिले, एकदम हिशोब हिशोबात.
एकच नंबर वासरे, लय गरम वासरे,
गरम वासर आहे, हिशोबात दिले का?
पण हिशोबात दिले आपण. कसं आहे, आज अक्षय तृतीयाचा करचा बाजार आहे म्हटलं जाऊ द्या.
हा, लांबून आले होते.
हा हो,
हा, बघू शकता मित्रांनो. आता वासरं किती आपल्या दावणीला?
आता अजून चार आहेत ना,
असे वासरं काय भावात भेटतील बाकीच्यांना, शेतकऱ्यांना?
देऊ ना नव्वद पंच्याऐंशीच्या भावाने.
असं आहे का?
हो
आता हे असे वासरं आहे का आपल्या दावणीला?
हो, आहे ना आहे ना.
हे काय लावना, हे काय
ते काय तिकडं,
हे पूर्ण दावण आहे.
लावणार, हे पाय ना, हे आपले का ना.
ते तिकडे बी एक नंबरला दोन दोन दात आहे. हे आदत आहे, दोन दात आहे, आदत आहे.
हा, सांगा ना किमती सांगा.
हो, हे आदत आहे.
याचं काय होईल? हा,
याचं सांगायला एक्कावन्न हजार, द्यायला पंचेचाळीस.
द्यायला पंचेचाळीस हजार.
हो, याच्या सांगायला चाळीस हजार, एकतीस हजार रुपयाला द्यायचा.
हा, याचे सांगा चाळीस हजार. एकतीस हजारला द्यायचं आहे.
हो, याच्या सांगायला एक्कावन्न हजार.
याचे सांगायला एकावन्न हजार.
हो, पंचेचाळीसला द्यायचा.
पंचेचाळीस हजारला द्यायचा.
हा, ही दोन दोन दात जोड आहे.
दोन दोन दात जोड आहे का?
हो, यांच्या सांगायला एक लाख दहा हजार, नव्वद हजार रुपयाला द्यायचे फायनल.
काय होईल यांचं? हा, नव्वद हजार रुपयाला द्यायचे फायनल. बघू शकता मित्रांनो, दोन दोन दात वासर आहे.
हा, दोन दोन दात वासरे,
कामाला पण चालू आहे का?
गाड्या गोड्याला एकदम ओके.
गाड्याला गाड्याला एकदम ओके मित्रांनो, गाड्या चालू आहे.
हो,
वासरं पहा मित्रांनो, बाकीचे आदात आहे इकडचे.
आता ते तिकडचे आदत आहे, दोन दोन दात.
हे दोन दोन दात आहे.
हो, हे अण्णा आणि त्यांचे.
एक हा कसा सिंगल हे अन्नाचे आहे का?
साधा ते साधा
हा कसा आहे?
साधा ते सेट एकदम गरीब आहे.
सहा दात आहे का?
सगळं कामचे बोली करू तिची आपण.
एकदम गरीब आहे. सगळ्या कामाची बोली करू आपण.
सगळं कामचे बोलू, एक रुपया द्यायचा फक्त बेन.
हा
दोन दिवस हाकलून घ्यायचे, मग मग द्यायचे पैसे.
मग द्यायचे का?
हो हो, बोली घाल देऊ आपण.
अशी बोलीत देणार आपण. शेवट काय किती द्यायचा?
सांगायला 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 त्याचे पंचेचाळीस हजार रुपये, पण चाळीसला फायनल द्यायचं, चाळीस फायनल द्यायचं नाही.
हा चाळीसला फायनल द्यायचा आहे.
हां, त्यांचे सांगायला एक्क्याऐंशी हजार आहे, हे फायनल पंच्याहत्तरला द्यायचे बस.
एक्क्याऐंशी हजार सांगायला, पंच्याहत्तर हजार रुपयाला देऊन टाकू.
फायनल डायरेक्ट त्यांचे सगळं काम मारायची ब कामची बोली राहील.
तीन बैल आहे का आज?
हो, तो गोरा बी आहे.
हा गोरा आहे का? टांग्याचा आहे का?
सहा होते दिले ते.
टांग्यासाठी आहे का?
हो, यो खास टांगासाठी गोरा.
टांग्यासाठी जु झुपेल आहे का?
हो, एकदम भारी साहेब.
एकदम भारी गोरा आहे, ऍक्टिव्ह आहे.
हो, दोघं साईड बरोबर.
बघू शकता. कोणत्या जातीत आला?
तो गावरान गावरान किल्ल्यामध्ये साहेब.
गावरान खिल्लारमध्ये मोडतो मित्रांनो, बघू शकता.
बुटा गाड्या सोडायला बाहेर त्याचे बाहेर त्यांचे सांगायला पस्तीस हजार रुपये फायनल.
काय सांगता याचं? सांगायला पस्तीस हजार रुपये. वास रुपये एकच नंबर वासरू आहे.
बस तेच घ्यायचं फायनल घ्यायचे. कमी.